नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी आपली मुलांच्या टिफिनसाठी चटपटीत होणारी मोड आलेली मटकी आहे. तर ही मोड आलेली मटकी खूप टेस्टी आणि खूप पौष्टिक आहे आणि करायलाही खूप सोपी आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये एक डिश जरी मोड आलेली matki usal आपण खाल्ली तर भरपूर प्रमाणात आपल्याला यापासून प्रोटीन्स मिळतात आणि लहानांपासून मोठ्यांना देखील ही मटकी तेवढीच फायदेशीर असते. गर्भवती स्त्रियांना देखील ह्या मटकीचा भरपूर प्रमाणात फायदा होतो. तर ही मटकीची उसळ कशी करायची चला पाहूयात. गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी व एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहे आणि इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तर तोही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि कांदा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित एक ते दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा घालून घ्यायची आहे आणि ह्या कांद्यामध्ये आलं लसणाची पेस्टही छान खमंग आपल्याला अशी परतून घ्यायची आहे. आणि यामध्येच आता आपल्याला एक बारीक कट केलेला टोमॅटो देखील घालून घ्यायचा आहे. आणि हे छान परतले की यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आणि हेही व्यवस्थित परतले की या ठिकाणी आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचा आहे आणि इथे जिरे पावडर अर्धा चमचा घालून घ्यायचा आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मसाले आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि इथे एक वाटी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, तर ती मटकी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि छानपैकी पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून यावरती आपल्याला थोडासा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे आणि त्यावरती झाकणी ठेवून साधारण तीन ते चार मिनिट आपल्याला ही मटकी वाफवून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी चार मिनिट झालेले आहे, तर मटकी आपली छानपैकी वाफळलेली आहे. तर यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा झाकणी ठेवून आपल्याला अगदी एक ते दीडच मिनिट पुन्हा हे व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहे. ही मटकी आपण भाकरी किंवा पोळीबरोबर देखील खाऊ शकतो किंवा नुसती खाण्यासाठी खूप छान लागते. तर इथे दीड मिनिट झालेलं आहे, तर छान आपली ही मटकी आता झालेली आहे. तर आपण ही सर्व करून घेऊया. तुम्हाला जर ही matki usal आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलवर जर नवीन असेल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.